नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांसाठी आली नमो शेतकरीच्या आठव्या आणि नवव्या हप्त्याबाबत सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याबाबत सध्या सर्व महाराष्ट्रात चर्चा चालू आहे. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या धर्तीवर ही सुरू झालेली namo shetkari yojana आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आतुरता आहे की दोन हजार रुपयांचा आपला आठवा हप्ता केव्हा जमा होणार. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये बदल करण्यात आलेले आहे आणि काही अटी आहेत की तेव्हाच तुम्हाला आठवा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आठव्या हप्त्यासोबतच आता तुम्हाला नववा हप्ता सुद्धा मिळण्याचे चान्स आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो namo shetkari yojana आठवा आणि नववा हप्ता काय एकत्र मिळणार आहे का शेतकऱ्यांना? आता राज्यातील लाखो शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. वास्तविक जर पाहता केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा होऊन बराच काळ झालेला आहे. मात्र काही तांत्रिक कारणामुळे राज्यातील नमोचा हप्ता लांबीवर गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. पण आता असे होणार नाही. तारीख सुद्धा आपण डिक्लेअरमध्ये सांगणारच आहोत आणि कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीद्वारे आठवा आणि नववा हप्ता जमा होणार त्याबाबत सर्वात मोठी अपडेट समोर आली. आता शेतकरी मित्रांनो, पहिल्या आधी आपण जाणून घेऊया की हप्ता रखडण्याची प्रमुख कारणे काय होती. तर शेतकरी मित्रांनो, निवडणुकीचे वातावरण म्हणजेच राज्यातील जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा हप्ता लवकरच येण्याची शक्यता होती. मात्र प्रशासकीय कारणांमुळे तो हप्ता आता काही जमा होऊ शकला नाही. परंतु आता लवकरच डीबीटीद्वारे हा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. त्यानंतर तांत्रिक पडताळणीमध्ये लाभार्थी यादींचे म्हणजे काही त्रुट्या निघल्या, त्यामुळे हा हप्ता लांबीवर गेला. त्याचबरोबर आता पैसे कधी जमा होणार याची संभाव्य तारीख सुद्धा आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, होळीची भेट म्हणजे शेतकरी मित्रांनो आता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटचा आठवडा किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात होळी सणाचे होळी सणाच्या आधीच हा सर्व शेतकऱ्यांना आठवा आणि नववा हप्ता मिळण्याचे चान्स आहे. आता काय शेतकऱ्यांना एकत्रित लाभ मिळणार आहे का? तांत्रिक विलंबामुळे सरकार नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते, आठवा हप्ता आणि नववा हप्ता मिळून शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये टाकू शकतो शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला हप्ता मिळवण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतील शेतकरी मित्रांनो, ते सर्वात आधी बघूया. त्यामध्ये तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण असल्याची खात्री करून घ्या. त्यानंतर बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे अनिवार्य आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन आपल्या अर्जाची स्थिती तपासा. त्या त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमच्याजवळ फार्मर I D आता असणे अनिवार्य आहे, तेव्हाच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे शेतकरी मित्रांनो.
आता नमो शेतकरी योजनेचा रखडलेला जो हप्ता आहे तो फेब्रुवारीच्या अखेरीस किंवा मार्चच्या सुरुवातीलाच येण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काही अटी आहेत, त्या अटी मी सा-, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. तेव्हाच तुम्हाला नमो शेतकरीचा आठवा हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर नवव्या हप्त्याचे सुद्धा चान्स आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, येत्या आठ ते दहा दिवसात तुमच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा आठवा आणि नववा हप्ता येण्याचे चान्स आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.